नमस्कार, मी अरमान पठाण. आज शार्प न्यूजच्या माध्यमातून आपण एक गंभीर आणि शहराच्या व जनतेच्या हिताची बाब उचलत आहोत. malegaon महानगरपालिकेच्या अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या उर्दू व मराठी शाळेची स्थिती गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत दयनीय आहे. या शाळांमध्ये मुलांसाठी आवश्यक त्या सुविधा, पायाभूत रचना, स्वच्छता व सुरक्षिततेचा अभाव सातत्याने दिसून येतो. महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव malegaonत रुजू झाल्यानंतर दिनांक 5 जुलै 2024 रोजी त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांवरती उत्तर दिले होते या शाळेच्या दयनीय अवस्थेसंदर्भात. त्यानंतर आमच्या शार्प न्यूज चॅनलवर या अवस्थेवर सविस्तर बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. आता एक वर्ष उलटलं आहे. आज दिनांक 12 जुलै 2025 रोजी आम्ही पुन्हा या शाळेच्या पाहणी दौरा घेतला आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्या शाळेची अवस्था तशीच असल्याची दिसून आली. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आम्ही आयुक्त रवींद्र जाधव यांना विचारलं, एका वर्षात काय बदल झाले? त्यांचं उत्तर आम्ही आपल्याला दाखवणारच आहोत. चला पाहूया वर्षभरापूर्वीचा आणि आजचा तुलनात्मक व्हिडिओ रिपोर्ट.
भरपूर शाळांची दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्यात मुलं जीव घेऊन वाचवतं का शिक्षण घ्यायचं असा प्रश्न उभा राहतो. त्याच्यावर आपलं महानगरपालिकेतर्फे आपण काय म्हणतो?
malegaon महानगरपालिकेच्या अंतर्गत शिक्षण मंडळामार्फत उर्दू शाळा आणि मराठी शाळा चालवल्या जातात. आता मराठी शाळांची संख्या बऱ्यापैकी कमी झालेली आहे, परंतु उर्दू शाळा आणि त्यातील विद्यार्थ्यांची संख्या ही समाधानकारक आहे. माझ्या इथं लक्षात आलेलं आहे की ज्या शाळेच्या इमारती आहेत त्या अतिशय जुन्या बांधकाम त्यांच्या आहेत आणि त्याचं देखभाल दुरुस्ती ही वेळेवर झालेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात काही शाळा गळणं किंवा ते शाळेला तारकुंपण नसणं, तिथं शौचालयाची व्यवस्था नसणं किंवा तिथं साफसफाई नसणं अशा गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहे. ही एक बाब. दुसरं, शाळा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही शिक्षक पर्यायी शिक्षक देऊन कमी पगारामध्ये असंही करतात असंही कानावर आलेलं आहे. आणि यावर्षीची शाळा सुरू झाल्यानंतर त्या शाळांची पाहणी करून या गोष्टी थांबवणं असं माझ्या विचारात होतं. तथापि शाळा आता सुरू झालेल्या आहेत, परंतु यापुढील काळामध्ये या असे पर्यायी शिक्षक जे देतात ही बाब कमी व्हावी आणि विद्यार्थ्यांना आपल्या मूळ शिक्षकाकडून चांगलं शिक्षण मिळावं याची तजवीज मी पुढील काळामध्ये त्या मुख्याध्यापकांची बैठक घेऊन शिक्षकांना सांगून करून घेणार आहे आणि निश्चितच या बाबतीमध्ये सुधारणा होईल अशी माझी धारणा आहे. की जे शाळेची काही इमारती आहेत, जे काही इमारती चांगल्या जरी असतील परंतु काही इमारती निश्चितच तिथं अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या गैरसोयी आहेत त्यासाठी त्या शाळांना बजेट देऊन टप्प्याटप्प्यानं, म्हणजे जिथं शौचालयाची व्यवस्था आवश्यक असेल ती किंवा जिथं शौचालय आहेत पण कंपाऊंड वॉल नाहीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी ती, आणि तिथं नियमित साफसफाई होईल. विद्युत व्यवस्था काही ठिकाणी जर आवश्यक असेल, कारण बऱ्याच ठिकाणी कॉम्प्युटर देऊन म्हणा किंवा डिजिटल शाळा करण्याचा आमचा संकल्प आहे, तर ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत शाळांच्या त्या पूर्ण करण्यासाठी यावर्षीच्या बजेटमध्ये आपण तरतूद ठेवून ती कामं होतील यासाठी माझा प्रयत्न राहील.
तर बजेट वर्षभराचा त्याच्यामध्ये आपण किती खर्च शिक्षण विभागावरती करतो?
ते आता लेखा विभागाकडून ती माहिती घ्यावं लागेल की बजेटला किती तरतूद ठेवली, परंतु तरतूद कमी असेल जास्त असेल ती कमी किंवा वाढ करण्याचा अधिकार प्रशासकाला आहे आणि त्या दृष्टीनं नोव्हेंबरमध्ये जे रिकन्सिलिएशन होतं बजेटचं त्यामध्ये ती दुरुस्ती करता येते. त्यामुळं बजेट आता किती ठेवलं असलं तरी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी जे काही बजेट लागेल त्याची तरतूद महापालिकेकडून करण्यात येईल.
महापालिकेच्या ज्या 82 शाळा आहेत त्याच्यामध्ये सर्वे करून प्रत्येक ठिकाणी कोणकोणती सुविधा आवश्यक आहे, जसं कंपाऊंड वॉल आहे किंवा शाळेच्या खिडक्या असतील, छत असेल, याच्या बाबतीमध्ये शिक्षण विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून अहवाल मागितलेला आहे. तथापि पावसाचं प्रमाण यावर्षीचं जास्त आहे आणि त्यात 2-3 शाळांमध्ये शाळेचा जो स्लॅब आहे म्हणजे खालची बाजू ती पडून विद्यार्थ्यांना इजा होणं किंवा इजा होण्याची शक्यता असणं अशा गोष्टी लक्षात घेऊन माझ्याकडं 2-3 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगानं ते कामं आमच्या दुरुस्तीच्या माध्यमातून किंवा त्यांना तातडीनं बजेट उपलब्ध करून देऊन ते दुरुस्त करण्याचे काम मी सिटी इंजिनियरला सांगितलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ते काम कदाचित सुरू झालं असेल किंवा ते 2 ते 3 दिवसामध्ये अशा ज्या शाळा असतील जिथं स्लॅब पडून विद्यार्थ्यांना इजा होण्याची शक्यता आहे तर प्राधान्यानं त्याची दुरुस्ती करून घेण्याचं काम सुरू करण्यात येत आहे.
प्रश्न उपस्थित होतो, एका वर्षात शाळांचा काय विकास झाला? आयुक्तांनी केलेल्या योजनांचा वास्तवात किती परिणाम दिसून आले? ही आता नागरिकांनी ठरवण्याची वेळ आली आहे. शेवटी आम्ही एकच अपेक्षा ठेवतो, शहर आपलं आहे तर जबाबदारीही आपली आहे. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आम्ही आयुक्तांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्यावर त्यांच्या प्रतिक्रिया पुन्हा आपल्यापर्यंत आणू. धन्यवाद. जय हिंद.